घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारल्याच्या निषेधार्थ सांगलीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने काळी गुडी उभारून निषेध करण्यात आला राज्यातील महिलांना दोन हजार शंभर रुपये आर्थिक मदत आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी या दोन आश्वासनांमुळे राज्यात माहितीचे सरकार निवडून आले आहे मात्र बहुमताने निवडून आल्यानंतर सरकारने या दोन्ही आश्वासनांना केराची टोपली दाखवली या निर्णयाच्या विरोधात आज सांगलीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने काळीगुडी उभारत राज्य सरकारचा निषेध केला आहे यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या निषेधाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या यावेळी जिल्हाध्यक्ष महेश खराडे भरत चौगले प्रकाश मिरजकर अजित हळीगळे तानाजी चव्हाण संजय बेले संदीप राजोबा संजयराव पवार बाबासोज संदे पाटील बाबासाहेब पाचोरे शशांक पाटील विजयकुमार पाटील आदीसह अनेक शेतकरी उपस्थित होते शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि महिलांना एकवीसशे रुपये मानधन देतो या जोरावरतीच विधानसभेमध्ये पहा सरकार पाचवी बहुमत घेऊन सत्तेवरती आलं मात्र सत्तेवर आल्यानंतर हे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेला आहे महिलांच्या मु मुळावर उठलेलं आहे महिलांना एकवीस रुपये देणार नाही याची घोषणा त्यांनी नुकतीच केलेली आहे त्याचबरोबर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये अजितदादा पवार यांनीही शेतकऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी देता येणार नाही असं जाहीर केलेलं आहे याचाच अर्थ महिलांना फसवण्याचा आणि शेतकऱ्यांना गंडवण्याचा धंदा या माहिती सरकारच्या वतीनं सुरू आहे त्याचा निषेध म्हणून आज राज्यभरामध्ये आम्ही काळ्या गुड्या उभा करून हा सरकारचा निषेध करतो आहे सरकारचा धिक्कार करतो आहे कारण शेतकऱ्यांना फसवून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे त्यामुळं यापुढच्या काळात जर सरकारनं कर्जमाफी केली नाही तर प्रचंड असं जनआंदोलन आम्ही उभा करू रस्त्यावर उतरू आज आम्ही काळ्या गुड्या उभारलेल्या आहेत पुढच्या काळात हातात बंदुका घ्याव्या लागल्या तरी चालेल पण मात्र कर्जमाफी पदरात पाडून आम्ही घेणार